ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बाळापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कव्वालीचं आयोजन, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची उपस्थिती. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर शहर व तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बाळापूर शहरातील कॉटन मार्केटमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता कव्वालीचं आयोजन करण्यात आलं होतं.
के जो कागज थे वो एक सादा सिपाही जो है वो अपने घर ले गया और डीसी के घर पर रेड पर रेड करते रहे. मोदी जी, हम आपको बता दें कि वो कागजात भी बाहर आएंगे और आपकी असली तस्वीर जो है वो भी लोगों के सामने यहां पर आएगी. और इसलिए जो डर की राजनीति, भय की राजनीति जो दिखा रहे.
याकरिता गुलनार निजामी हे पुणे येथून तर मुंबई येथून लुकमान ताज या कव्वालांनी उपस्थिती लावली होती. त्यांनी आपल्या आवाजातून शानदार कव्वाली सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी बाळापूर शहरातील कव्वाल प्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.